आणि गणपती बाप्पा आमचा आता आमच्या मकारामध्ये बसलेला आहे नटून थटून एकदम. हे बघा, हा कोकणातील कोकणातील गणेश उत्सव मोठे थाटामाटात होत असतो. आमचा कुडगाव गाव समुद्र किनारी वसलेला एक वस्ती कुडगाव कोळी समाज. हे बघा, हे समुद्र इकडे दिघी फोर्ट आहे, मुरुड जंजिरा, त्याच्या बाजूला असलेले आमचं छोटंसं घर. आणि आमचा आता गणपती बाप्पा मकारामध्ये बसलेला आहे. कोकणातील हा मोठा सण असतो गणपती उत्सवाचा. मुंबईमधून चाकरमानी सर्व गावामध्ये येत असतात आणि प्रत्येक मंडळाचे असे टी शर्ट वगैरे असतात. हे बघा, अयोध्या रूपामध्ये बॅकग्राऊंड आहे. श्रीरामाची सुंदर मूर्ती आहे, श्री बजरंगबली हनुमानाची सुंदर अशी मूर्ती आहे.